नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. चाकूने वार करून लूटमार करणाऱ्याला अटक करा, बाळापूर ग्रामस्थांचे पोलीस अधिकारींना निवेदन. धुळे तालुका हद्दीतील मौजे बाळापूर उपनगर येथील कैलास मराठे यांच्यावर हल्ला करणाऱ्या लुटमारांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसेच धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त द्यावा, चौफुली ते फागणे गावापर्यंत पोलीस गस्त वाढवावी यासह विविध मागण्यासंदर्भात बाळापूर उपनगर व फागणे ग्रामस्थांच्या वतीने धुळे शहर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे साहेब यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी बाळापूर व फागणे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू कर. आज अ, पोलीस अ, अधीक्षक साहेबांना आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पारोळा चौफुलीवर जो लुटमारीच्या प्रकारामध्ये जीवितहानीचा प्रयत्न झाला होता, त्या संदर्भामध्ये आज आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. एस पी साहेब नव्हते, पण मग आज त्यांनी सांगितलं की बा तुम्ही डी वाय एस पींना निवेदन द्या आणि त्याद्वारे लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी होती की संध्याकाळच्या वेळेस आता हायवे बायपास तिकडचा चालू झाल्यामुळे तिथं चौफुली जी पारोळा चौफुली ती निर्मनुष्य होऊन जाते आणि मग तिथं रात्रीच्या वेळेस कोणी नसतं. मग त्यासाठी आम्ही गस्तीला आणि एक परमनंट पोलीस कॉन्स्टेबल तिथे म्हणजे संध्याकाळी सात वाजेपासनं तर रात्री जवळपास बारा एक वाजेपर्यंत जोपर्यंत लोकांचा जास्त करून येण्या जाण्याचा वावर असतो अशा कालखंडामध्ये त्यांनी आता आम्हाला ॲग्री केलेलं आहे आणि आजपासूनच तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल चोवीस आपलं कायमस्वरूपी तिथं संध्याकाळच्या ड्युटीला कायम राहील तिथे आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची त्यांनी दक्षता घेण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज संपूर्ण बाळापूर, फागणं, पंचक्रोशीतले सगळे लोकांनी मिळून आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच त्याच्यावर कारवाई सुरू होईल.